काय स्टेटस आहे आरोपींचे? काय स्टेटस आहे? आरोपी अटक केलेत का?
काल दुपारी shrirampur शहरामध्ये 31/12/2025 रोजी bunty jahagirdar नावाच्या व्यक्तीची हत्या झाली. दोन हल्लेखोरांनी मोटरसायकलवर येऊन त्याच्यावर फायरिंग केली. त्यांना शिफ्ट केलं, दरम्यानच्या काळात त्यांचा मृत्यू झाला. यामध्ये जे दोन मुख्य आरोपी आहेत त्यांना अटक करण्यात आली आहे. त्यांना काल संध्याकाळीच रात्री उशिरा त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. खात्री केली असं त्यांनीच गुन्हा केल्याचं त्यांनी कबूलही केलं आहे. हत्यारी आपण त्यामध्ये रिकव्हर केलं आहे. त्यामध्ये आणखीन अन्य कोणी आहेत का याबाबतचा सुद्धा आमचा तपास चालू आहे. सध्या shrirampur शहरात शांतता आहे. तिथे SP, additional SP आणि आमचा बंदोबस्त आहे आणि आम्ही सर्व सगळं लक्ष ठेवून आहोत.
की ज्यांची
पार्श्वभूमी आहे का? काही क्रायसिस होते का त्यांच्यामध्ये? गँगवॉर?
काल रात्री आरोपी आणल्यानंतर आता त्याचं इंट्रोगेशन सुरू आहे आणि आता तपासाची अगदी प्राथमिक स्टेज आहे, त्यामुळे ह्या बाबतीत मला आत्ता भाष्य करता येणार नाही, परंतु आमचा तपास चालू आहे. तसं काय असेल, दुसरी काय पार्श्वभूमी असेल तर त्याचा आम्ही तपास करू.